Pustak psrichay हे यूट्यूब चॅनल आहे, त्याला 5 वर्ष बरोबर पूर्ण झाली. त्यावेळी माझ्या मनामध्ये होतं की व्हिडिओ बनवूया म्हणून यूट्यूबचे जे आपले अनुभव आहेत ते सगळ्यांबरोबर शेअर करूया. पण त्यावेळी तब्येत ठीक नसल्यामुळे त्यावेळी मी व्हिडिओ बनवला नव्हता आणि म्हणून आज हा व्हिडिओ बनवत आहे. व्हिडिओ बनवणार होते पण नंतर मला असं वाटलं की जर आपण व्हिडिओ बनवला तर बाकीच्यांना वाटेल की कदाचित व्ह्यूज मिळवण्यासाठी बनवला असेल, खरी माहिती दिली का नाही, अशा शंका ऐकणाऱ्याच्या मनामध्ये येतील. म्हणून मी विचार केला की आपण डायरेक्ट आज लाईव्ह करूया की जेणेकरून ऐकणाऱ्याला ही माहिती जी आहे ती 100% खरी मी सांगणारच आहे, त्यात काही प्रश्न नाही. आजपर्यंत मी 4000 व्हिडिओ बनवले, पण कोणत्याही व्हिडिओमध्ये खोटी माहिती किंवा व्ह्यूज मिळवण्यासाठी काही मी प्रयत्न केलेले नाही आहेत. त्यामुळं पण आपला विश्वास असला स्वतःवर तरीसुद्धा समोरच्याचा विश्वास बसावा म्हणून हा लाईव्ह मी आज करत आहे. यूट्यूबचे जे अनुभव आहेत ते मला सांगावेसे वाटत आहेत. आजकाल आजूबाजूला जर आपण पाहिलं तर तरुण मुलं मुली जी कॉलेजची, विशेषतः कॉलेजमध्ये शिकत आहेत, ते रील बनवण्यासाठी एवढी धडपड करतायत की आपल्याला इंस्टाग्रामवर रील टाकल्यानंतर पैसे मिळतील किंवा आपण फेसबुकला टाकल्यानंतर, यूट्यूबला टाकल्यानंतर आपल्याला पैसे मिळतील. आणि बाकीचे यूट्यूबर जे आहेत त्यांचे जे व्हिडिओ पाहिल्यानंतर कुणालाही असं वाटणं साहजिक आहे. कोणी सांगतं आम्हाला बंगला मिळाला, गाडी मिळाली, खूप पैसे, करोड रुपये मिळाले. कदाचित काही जे मोठे यूट्यूबर आहेत त्यांना मिळालेही असतील, पण यूट्यूबवर ज्यावेळी आपण व्हिडिओ टाकतो त्यावेळी ती माहिती 100% सत्य आहे की नाही याशी सोशल मीडियाला काहीही घेणं देणं नाही आहे. सोशल मीडिया म्हणजे यूट्यूब असो, फेसबुक असो, इंस्टाग्राम असो किंवा कोणतंही सोशल मीडियाचं माध्यम असो, त्यांचा हेतू व्यवसाय करणं हा आहे. त्यामुळं प्रेक्षक तो व्हिडिओ किती बघतात याला त्यांच्या दृष्टीने जास्त महत्त्व आहे. तो व्हिडिओ खरोखरच चांगला आहे का, माहितीपूर्ण आहे का, तो ऐकल्यानंतर लोकांचा फायदा होईल का, याचं त्यांना काहीही सुतक नाही आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे की ज्यावेळी आपण माहिती ऐकत असतो त्यावेळी या गोष्टी आपण विचार करणं गरजेचं आहे. आता तरुणांचं मी सांगत होते की आजकाल येणाऱ्या ज्या बातम्या आहेत की रील्स बनवण्यासाठी कुठे गेले आणि मग तिथेच नदीमध्ये म्हणा, समुद्रामध्ये म्हणा बुडून गेले, म्हणजे या गोष्टी आजकाल घडत आहेत. तर मला असं सांगावंसं वाटतं की अनेक जण मला प्रश्न विचारतात की यूट्यूबकडून तुला किती पैसे मिळतात.
माझ्या चॅनलला 5 वर्ष पूर्ण झाले, पण अजूनही 1 रुपयासुद्धा मला यूट्यूबकडून मिळालेला नाही आहे. यूट्यूबचे 2 क्रायटेरिया आहेत मॉनिटाईज होण्यासाठी, म्हणजे ज्यावेळी यूट्यूबकडून आपल्याला जर उत्पन्न मिळवायचं असेल तर 2 क्रायटेरिया आहेत. त्यामध्ये पहिला क्रायटेरिया आहे की 1000 सबस्क्रायबर तुमचे असायला पाहिजेत. हा सोपा क्रायटेरिया आहे जो कोणीही पूर्ण करू शकतो. आपल्या ओळखीच्यांना, पाहुण्यांना, मित्रमैत्रिणींना सांगून हा क्रायटेरिया पूर्ण करणं खूप सोपं आहे. पण दुसरा जो क्रायटेरिया आहे तो आपण लक्षात घेतला पाहिजे. म्हणजे ज्यांना असं वाटतंय की आपण चॅनल सुरू करूया, पैसे मिळवूया, त्यांनी प्रामुख्यानं हा दुसरा क्रायटेरिया जो आहे त्याचा विचार करा. 365 दिवसांमध्ये 4000 तास आपले व्हिडिओ बघितले गेले पाहिजेत. हा जो क्रायटेरिया आहे तो पूर्ण करणं आपल्यासारख्या सर्वसामान्य यूट्यूबरसाठी थोडंसं कठीण आहे. आणि म्हणूनच मी तुम्हाला सांगितलं की माझ्या चॅनलला 5 वर्ष पूर्ण झाले तरीसुद्धा मला अजून एकही रुपया मिळालेला नाही आहे. आता मला ते एडिटिंग वगैरे जमत नाही, नाहीतर मी तुम्हाला लाईव्ह माझी स्क्रीनशॉट पण दाखवलेली असते की माझा आता जो वॉच टाईम आहे तो 2600पर्यंत, म्हणजे monitisation साठी जो गरजेचा आहे तो 2600पर्यंत पोहोचलेला आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट जी आपल्याला चॅनल सुरू करण्या अगोदर माहिती नसते, हे Shorts जे आहेत त्या Shorts चा वॉच टाईम ग्राह्य धरला जात नाही. आता तुम्ही जे यूट्यूब चॅनल ज्यांचा आहे त्यांना हे अधिक समजेल की शॉर्ट व्हिडिओ जे आहेत त्यांना व्ह्यूज थोडे लॉंग व्हिडिओपेक्षा जास्त येतात, पण Shorts व्हिडिओचे व्ह्यूज काउंट केले जातात आणि तो क्रायटेरिया वेगळा आहे. म्हणजे Shorts टाकून जर तुम्हाला चॅनल मॉनिटाईज करायचं असेल तर Shorts ला 10 मिलियन व्ह्यूज आता 90 डेजमध्ये बहुतेक हवे आहेत. विचार करा, 10 मिलियन व्ह्यूज पॉसिबल आहे? मग त्यासाठी आपण शिकत असताना जे आपलं महत्त्वाचं करिअर करण्याचं वय आहे तो वेळ महत्त्वाचा अमूल्य वेळ जो आपल्याला पुन्हा कधीही आयुष्यात मिळणार नाहीये, तो आपण अशा गोष्टींसाठी वाया घालवावा का, जी गोष्ट दुसऱ्यांवर अवलंबून आहे. म्हणजेच दुसऱ्यांनी आपल्याला लाईक केलं, दुसऱ्यांनी कमेंट केली, दुसऱ्यांनी आपले व्हिडिओ बघितले तर आपल्याला यूट्यूबकडून किंवा सोशल मीडियाकडून पैसे मिळणार आहेत. मग ही गोष्ट तितकीशी सोपी नाही. माझ्या अनुभवानुसार तर मी असं म्हणेन की यूट्यूबवर एखादा व्हिडिओ व्हायरल होणं किंवा एखाद्या यूट्यूबरला चांगलं यश मिळणं हा नशिबाचाच भाग आहे. कारण काही काही लोक जी आहेत त्यांना म्हणजे काही करमणूक म्हणून त्यांनी साधे साधे व्हिडिओ केलेले असतात, ते सुद्धा खूप पुढे जातात आणि त्याला खूप व्ह्यूज येतात. त्यामुळं मग आपण असं म्हणू शकत नाही मी की कोणालाच पैसे मिळत नाहीत. पैसे मिळवणारेही आहेत, पण त्यांच्या कंटेंटमध्ये काहीही माहितीपूर्ण नसताना सुद्धा करमणुकीचे जे व्हिडिओ आहेत ते आज जास्त चालले जातात. खाली कमेंट आलेली आहे की हिंदी इन तर मी महाराष्ट्राची असल्यामुळं मराठी भाषेवर माझं प्रभुत्व आहे, त्यामुळे माझा चॅनलसुद्धा पूर्ण मराठीमध्येच आहे, त्यामुळं मला मराठी भाषा कम्फर्टेबल आहे. Thank you तुमच्या कमेंटबद्दल. म्हणून तरुण किंवा कॉलेजमधल्या मुलांनी सोशल मीडियावर आपला वेळ घालवण्या अगोदर या सगळ्या गोष्टींचा विचार करावा आणि मगच चॅनल सुरू करायचं की नाही, सोशल मीडियावर काम करायचं की नाही हा निर्णय घ्यावा. आता मी प्रत्येक वेळी तरुणांचा उल्लेख का करतेय, कारण का तर त्यांचा हा कालावधी वेळ जो आहे करिअर करण्याचा तो खूप महत्त्वाचा आहे. आता एखादी गृहिणी आहे, तर मी सुद्धा गृहिणीच होते आणि मग मला घरामध्ये बसून काय करायचं म्हणून आपण जे काही 4 पुस्तकं वाचलेली आहेत ती लोकांपर्यंत पोहोचवण्याची संधी म्हणजे माझ्या दृष्टीनं माझ्या स्वप्नपूर्तीचं साधन, पैसे न मिळू दे पण यूट्यूब हे माझ्या स्वप्नपूर्तीचं साधन आहे आणि म्हणून जे काही मी वाचलेलं आहे ते मी रोज न चुकता तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. आणि मला तशी आर्थिक गरज तेवढी नाही की मला पैसा हा मिळवलाच पाहिजे, पण ज्यांना आर्थिक गरज आहे, पैसा मिळवायचा आहे, त्यांनी जर इथे वेळ घालवला तर कसं होणार, ही मला काळजी वाटते आणि म्हणून हा लाईव्ह मी तुमच्याशी बोलत आहे. तुम्हाला जर काही प्रश्न असतील जे यूट्यूब चॅनलच्या संदर्भामध्ये तर तुम्ही ते विचारले तरीसुद्धा चालू शकेल की त्याची उत्तरं मला देता येतील. तर यूट्यूब जे आहे त्यामध्ये आपला व्हिडिओ पुढे जाणार की नाही हे आपल्या हातामध्ये नाही आहे, तर ते ऑडियन्सवर किंवा यूट्यूब आपल्याला किती रीच देते आहे त्याच्यावर अवलंबून आहे. आता मला अनेक जण मैत्रिणी विचारतात की तुझे सबस्क्रायबर आता 6700 झालेले आहेत, मग नक्कीच तुला पैसे येत असतात. माझे सबस्क्रायबर जरी 6700 झालेले असले आणि ज्यावेळी मी चॅनल सुरू केलेलं आहे ते चॅनल सुरू केल्यापासूनचा जर वॉच टाईम धरला तर तो जवळजवळ 11,500 तास माझे पूर्ण झालेले आहेत. मग कधी कधी मलाही असं वाटतं ठीक आहे आपण काम केलं पाहिजे फळाची अपेक्षा न करता, तरी सुद्धा कुठेतरी आपली काही स्वप्न असतात. आता माझं पुढचं स्वप्न आहे की जर समजा यातून मला काही उत्पन्न मिळालं तर मला विद्यार्थ्यांना म्हणजे गरीब विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी मदत करायची आहे.
मग ते पूर्ण होण्यासाठी मला यूट्यूबकडून काहीतरी उत्पन्न मिळणं वाटतंच मला, आणि ते सुद्धा मिळत नाही आहे. आणि एवढा वॉच टाईम होऊन 11,500 तास माझे चॅनल सुरू केल्यापासून झालेले आहेत, चॅनलला 5 वर्ष पूर्ण झालेली आहेत. मग असं वाटतं की कुठेतरी एक तरी व्हिडिओ आपला व्हायरल व्हायला पाहिजे होता आणि तो होत नाही आहे, म्हणजेच कुठेतरी नशिबाचा भाग हा आहे असं मला वाटतं. आणि म्हणून जर तुमच्यापैकी कोणाला यूट्यूब चॅनल सुरू करायचं असेल तर नक्कीच तुम्ही या सगळ्या गोष्टी विचारात घ्या. आता 1-2 व्हिडिओ कुणीही बनवू शकतं, पण 1-2 व्हिडिओ बनवून तर काहीच काम होणार नाही आहे. तुम्हाला आठवड्यातून एक तरी व्हिडिओ बनवला पाहिजे किंवा 15 दिवसातून एक, जसं तुम्हाला शक्य आहे तसं व्हिडिओ हे बनवत राहिलं पाहिजे. म्हणजे कन्सिस्टन्सी अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे. 2 व्हिडिओ टाकून तुम्ही जर थांबला तर तुम्हाला काहीच रीच मिळणार नाही, काहीच व्ह्यूज येणार नाही. त्यामुळं जर आपण एखादा विषय निवडला तर त्यामध्ये आपण किती व्हिडिओ बनवू शकतो ते तुम्ही त्याचा विचार करा. त्याप्रमाणे अगोदर व्हिडिओ बनवून घ्या जे तुम्हाला वाटतायत ते. आता यूट्यूबवर जर विचार केला तर सगळेच व्हिडिओ अवेलेबल आहेत. मग अशी काय माहिती आपण लोकांना देऊ शकतो की जे काही आपल्याकडे चांगलं आहे, जे आपण व्यवस्थित बोलू शकतो, जे आपल्याकडे कौशल्य आहेत, त्यातून तुम्हाला काय जे दुसऱ्यापर्यंत पोहोचवावं असं वाटतं तसाच विषय तुम्ही निवडावा. इतरांचं बघून विषय जर तुम्ही निवडला तर पुढे पुढे तुम्हाला व्हिडिओ बनवणं खूप अवघड जाईल. आणि म्हणून आपल्याला जे आवडतं, आपण जे चांगलं करू शकतो असा विषय एखादा तुम्ही निवडू शकता, किंवा छंद म्हणून सुद्धा तुम्ही करायला काय हरकत नाही. एखाद्याला आवड असेल व्हिडिओ बनवायची, बोलायची, तर आपण छंद म्हणून काही वेळ यूट्यूब चॅनलसाठी किंवा व्हिडिओ बनवण्यासाठी जरी दिला तरी सुद्धा हरकत नाही. फक्त मला काय म्हणायचं आहे की उत्पन्नाचं पहिलं साधन म्हणून यूट्यूब किंवा सोशल मीडियाचा विचार करू नये. अगोदर आपलं स्वतःचं ध्येय पूर्ण करावं, काहीतरी उत्पन्नाचं साधन आपलं असावं आणि मग छंद म्हणून किंवा उत्पन्नाचं आणखी एक साधन म्हणून तुम्ही नक्कीच यूट्यूबचा विचार करू शकता. तुम्ही सगळ्यांनी म्हणजे चॅनल सुरू झाल्यापासून आजपर्यंत अनेकांनी खूप कमेंट केल्या, अनेकजण व्हिडिओला लाईक करतात आणि त्यामुळं व्हिडिओ बनवायचा उत्साह जो आहे तो माझा द्विगुणित होतो. त्यामुळं तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि तुम्हाला जर काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंटमध्ये जरी विचारली यूट्यूब चॅनलच्या संदर्भाने तर मी अगदी 100% खरी माझ्या अनुभवानुसार, जेवढा मला अनुभव आहे त्या अनुभवानुसार तुम्हाला मी नक्कीच रिप्लाय करेन. मला असं वाटतं की जे काही आपल्याला समजलेलं आहे ते आपण इतरांना सांगावं. आजपर्यंत मी तेच करत आले आहे आणि त्याच गोष्टीचा मला फायदा झाला.
पहिल्यांदा मला मुलगी आहे, मग मुलीसाठी मी पॅरेंटिंगची पुस्तकं वाचली, काही मेंदू विकासासाठी काही ठराविक गोष्टी केल्या. मग त्या गोष्टी मला समजल्यानंतर मी ज्या माझ्या मैत्रिणी ज्यांची मुलं लहान आहेत त्या सगळ्यांना त्याच गोष्टी शेअर करत होते की आपण जे काय केलं ते आपण आपल्या मैत्रिणींना सांगूया, त्यानंतर आपण जे वाचतो आहे ते मुलांना पुस्तक वाचून दाखवूया. जे अशा पद्धतीनं सगळं शेअर करत आलेलं आहे. तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.